<laughs> <आबा भून दा? laughs> मी साधा का आहे मला एवढं काही जमणार नाही तुम्ही जसं बोलता तसं थोडं थोडं बोलतो बापू आबा, आबा मी आबासाहेबांचा कार्यकर्ता म्हणून मी पंचवीस तीस वर्ष इथं राजकारण आहे मी आणि आबासाहेबाला नमस्कार मी दोन शब्द भाऊ बसे दादा बसी बाबासाहेब बापू भाई यांच्यासमोर म्हणतो मी आपण सार्वजनिक प्रकार घेतला होता मी वारंवार जवळभाऊकडं जात होतो आणि भाऊ आम्हाला एक आता तुम्ही पालकमंत्री झालाय त्या नात्यानं आम्हाला एक प्रकारची संधी द्या भाऊनी मला टाळाटाळी केलं बरंच जरा थांब भाव भाऊ कधी देत आहे तारीख तर मी मग नंतर मी बापाला विचारलं आबाला विचारलं भाऊला विचारलं सरला विचारलं बाबा आपण एक मी सार्वजनिक कार्यक्रम घेईज आपण मिळून घेऊया तर सगळ्यांनी मला घेऊ मिळवे आणि आपण सर्वांनी एकत्र मिळून कार्यक्रम घेतले तर भाऊ आता तुम्ही या जिल्ह्याचा पालकमंत्री जाईल दादा तुम्ही पहिल्यापासून केलेलं आहे काम तर एवढंच मी तुम्हाला सांगतो की आम्हाला कुठल्या नोकरी नकरायच्या कुठली आमची नोकरी प्रेस येत नाही आणि आम्हाला गरज नाही मात्रची आम्हाला एकच आमचं उर्वरित पाणी केलेलं आहे आणि भाऊ तुम्ही कसं तुमच्या मतदारसंघात केलंय तसं त्या मतदारसंघात तुम्ही करावा दादा तुम्ही मतदारसंघात काय केलेलं आहे तुमचाच मतदारसंघ आहे आणि तुम्हाला, तुम्हाला ह्या मतदारसंघाने भरभरून प्रेम केलेला आहे ही बी दादा विसरू नका तुम्ही तर दादा हे आमचा जे अपूर्व राहिलेला आहे तेवढं तुम्ही पूर्ण करावं आणि जयाबाला हीच माझी विनंती आहे की भाऊ तुम्ही एवढं आमचं राहिलेलं काम आहे तेवढं पूर्ण करावं आणि वर्षातनं दोनदा जर बंगार करून दिलं तर ह्या शेतकऱ्यांना काहीच लागणार नाही भाऊ आणि आता गेटेड बंदर जर मोठ्या प्रमाणात भेटलं बॅरिकेड तर एक चार पाच बंदर जर घेतलं आमच्या वरच्या ह्याच्यापासनं बलुडीपासनं खालीपुतूर आपल्या साव्या पतूर एक चार पाच बंदर बसतील तर भाऊ आम्हाला काहीच लागणार नाही आणि आम्ही तुम्हाला तलाच बी देणार नाही आणि तुम्हाला म्हणणार नाही भाऊ पाणी कधी सोडतो विचारणार नाही ती पाणी मागणार नाही भाऊ ही तर तुम्ही पाणी दिलं तर एवढीच विनंती करतो आणि भाऊ तुमच्यासमोर मला एक संधी मिळाली बोलण्याची याबद्दल सर्वांचं सर, आव्हान मानतो